नमस्कार मित्रांनो, राम मंदिरानंतर एक मोठी बातमी. तुम्हाला हे कळालेच असेल की एएसआय म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांना असे पुरावे मिळालेले आहेत ज्याच्यामध्ये हे सिद्ध होतं की gyanvapi हे मस्जिद नाही तर मंदिरच आहे, ज्याला संबोधून वाराणसी कोर्टाने हिंदूंना मस्जिदीमध्ये पूजा करायची परवानगी दिलेली आहे. म्हणजे हे क्लिअर आहे की gyanvapi मंदिराला तोडून तिथं मस्जिद बांधलं होतं. आपल्याला सांगितलं जातं औरंगजेबनी मंदिर तोडून मस्जिद बांधले होते, पण हे मंदिर एकदा नाही तर तीन वेळा तुटलेले आहे आणि ते पण तीन वेगवेगळ्या लोकांकडून. पण तरी पण हिंदूंनी मंदिर तिथेच बांधले. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यामध्ये मुस्लिम पक्षाकडून एक चूक झाली आणि त्यामुळे एएसआय ला ब्याण्णव दिवसातच हे कळलं की तिथे मंदिर होते. आज आपण बघूया ते काय पुरावे होते ज्याच्यामुळे कोर्टानं असा निर्णय द्यावा लागला. पहिल्यांदा आपण जाणून घेऊया gyanvapiच्या इतिहासाबद्दल की का आणि कसं या मंदिराला तीन वेळा तोडलं गेलं होतं. पहिल्यांदा हा लेआउट बघा, ज्यामध्ये हे आहे काशी विश्वनाथ मंदिर, जिथे आता महादेवाची पूजा केली जाते. पण हिंदू लोकांचे म्हणणे असे आहे की ओरिजिनल मंदिर तिथून फक्त पंचेचाळीस मीटर लांब gyanvapi masjidच्या आत आहे. पण हे मंदिर हिंदूंसाठी एवढे महत्वाचे का आहे? कारण हे मंदिर साधे नसून बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, ज्याच्या दर्शनाने मोक्षाची प्राप्ती होते. इतिहास आपल्याला हे सांगतो की अकराशे चौऱ्याण्णव सीई मध्ये मोहम्मद घुरीच्या सांगण्यावरून कुतुबुद्दीन ऐबकने वाराणसी मधील खूप मंदिर तोडले होते आणि त्यापैकीच एक होते काशीचे gyanvapi मंदिर. नंतर लोकांनी तिथे परत मंदिर उभारले, पण त्याला पण चौदाशे नव्वद मध्ये सिकंदर लोधी यांनी दुसऱ्यांदा तोडले आणि मंदिराच्या जागी परत मस्जिद उभारली. पण पंधराशे पंच्याऐंशी मध्ये राजा तोदरमल आले आणि परत मस्जिद तोडून तिथं मंदिर उभारले. पण फक्त चौऱ्याऐंशीच वर्षांनी सोळाशे एकोणसत्तर मध्ये मंदिराला औरंगजेबच्या आदेशावरून तोडण्यात आले आणि gyanvapi मंदिरच्या जागी gyanvapi masjid बांधली गेली. असं या मंदिराला तीन वेळा तोडलं गेलं, पण हिंदू तिथे पूजा करायचे काही थांबले नाही. पण जेव्हा एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद पडली आणि तेव्हा सरकारने gyanvapi masjid मध्ये देखील हिंदूंची पूजा करण्यावरती बंदी आणली. जसं राम मंदिराचा मुद्दा इंग्रज होते तेव्हा पण चालू होता, तसंच gyanvapiचा मुद्दा हा आझादीनंतर सुरू झाला. आझादीनंतर सुद्धा या मंदिराबद्दल पहिली चर्चाच ही उशिरा झाली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये दिल्लीमध्ये भारतातल्या पाचशे अठ्ठावन्न संतांनी एकत्र येऊन एक रेझोल्युशन पास केले, ज्यात त्यांनी सांगितले की त्यांना तीन मंदिर परत पाहिजेत, काशी, मथुरा आणि अयोध्येचे राम मंदिर. आठ वर्षांनंतर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव ला काशी विश्वनाथ केस पहिल्यांदाच कोर्टात पोहोचली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही केस महादेवांनी स्वतः फाईल केली होती. या केसमध्ये महादेव पहिले आणि माता गौरी आणि गणपती हे दुसरे कंटेंडर आहेत आणि त्यांच्या वतीने त्यांचे नेक्स्ट फ्रेंड ही केस लढणार, कारण आपल्या ज्युडिशरीनुसार देवी देवतांना जिवंत मानले जाते. त्यामुळे देवाची कोणतीही केस आली तर देवाला पहिलं पेटिशनर ठेवलं जातं आणि राम मंदिराची केस देखील अशीच लढली गेली होती. gyanvapi case ही क्लिअर होती की मस्जिद हे मंदिराचाच एक भाग आहे आणि त्यावर अधिकार दिला जावा आणि ती मस्जिद पाडण्यात यावी जेणेकरून तिथे मंदिर उभारता येईल. नंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मुस्लिम पक्षांकडून पण केस फाईल झाली होती, पण त्याचा काही उपयोग नाही झाला. नंतर आला तो दिवस, ऑगस्ट दोन हजार एकवीस. पाच महिलांनी वाराणसी कोर्टमध्ये एक पेटिशन फाईल केले त्यांचे म्हणणे होते, मस्जिद मधले आमचे महादेव, गौरी, गणपती आणि हनुमान आहेत आणि आम्हाला तिथे पूजा करण्याची परवानगी देण्यात यावी. त्यांच्या या मागणीला एक वर्षांनंतर एप्रिल दोन हजार बावीस मध्ये स्वीकार केले आणि अजय कुमार मिश्रा यांना व्हिडिओ काढत सर्वे करायला सांगितले आणि हे सांगितले की चेक करा की खरंच मस्जिदमध्ये हिंदू देवता आहेत का. त्यांनी तो सर्वे पूर्ण करून कोर्टात दाखवले आणि तेवीस मे दोन हजार बावीस ला व्हिडिओ मधून हे कळलं की मस्जिदमध्ये हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या, मंदिराचे अवशेष आणि निशाण्या आहेत. त्यामधले महत्वाचे होते हे दोन पुरावे. पहिलं, एक खांब जिथे सिंदूर लावला होता आणि दुसरं महादेवाचे शिवलिंग जे वाजूखान्यात सापडले, जिथे मुस्लिम नमाज करण्याच्या आधी हातपाय धुतात. पण यावर मुस्लिम पक्षाचे हे म्हणणं होतं की हे शिवलिंग नाही तर एक कारंजा आहे आणि हीच त्यांची एक खूप मोठी चुकी ठरली, कारण यामुळे खूप वाद पेटले आणि कोर्टाने निर्णय दिला की पहिल्यांदा तिथे हातपाय धुणे हे बंद करावे. आणि कोर्टाने हे देखील सांगितलं की आता तिथे एक एएसआय सर्वे करण्यात यावा, कारण व्हिडिओ सर्वेला तेवढी मान्यता नाही देता येणार. फक्त ब्याण्णव दिवसांमध्येच एक एएसआय सर्वे झाला आणि अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला एएसआय ने त्यांचा रिपोर्ट कोर्टाला दिला. राम मंदिर प्राण प्रतिष्ठेच्या फक्त तीन दिवसानंतरच वाराणसी कोर्टने ती रिपोर्ट दोन्ही पक्षांकडे दिली. आणि एएसआय ला असे काही पुरावे सापडले की त्यांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये हे लिहिलं की तिथं मस्जिद आधी मंदिरच होतं. पहिलं, देवांची मूर्ती. या पूर्ण एएसआय सर्वेमध्ये पंचावन्न मूर्त्या मिळाल्या, ज्यामध्ये पंधरा शिवलिंग होते आणि त्यासोबतच पाच हनुमानाच्या मूर्ती, तीन गणेश मूर्ती, तीन विष्णू भगवानांच्या मूर्ती आणि दोन दोन मूर्त्या ह्या कृष्ण आणि नंदीच्या सापडल्या, ज्यामुळे एएसआयने हे ठरवलं की इथे पूजा केली जात होती. दुसरं म्हणजे मंदिराचे खांब. एएसआयने रिपोर्टमध्ये खांबाचा पण उल्लेख केला, ज्याच्यामध्ये एका दगडावरती राम लिहिलेले होते आणि काही खांब ज्यावर कमळ आणि त्रिशूळ होते. एएसआयच्या रिपोर्ट सोबतच बाहेरचे असे देखील खूप पुरावे आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला हे कळतं की तिथे मंदिर होते. बाहेरून जे ट्रॅव्हलर्स येत होते त्यांनी देखील लिहिलेलं आहे की काशीमध्ये gyanvapi नावाचे एक मोठे असे सुंदर आणि भव्य मंदिर आहे आणि सोबतच त्याचे चित्र देखील काढलेले आपल्याला बघायला मिळतात. सोबतच एक पुरावा तर स्वतः औरंगजेबचा आहे. त्यांनी त्याच्या स्वतःच्या बायोग्राफी मासिरे आलमगिरी मध्ये पेज सहासष्ट वर लिहिलेले आहे की काशी विश्वनाथ मंदिर तोडणारा मी स्वतः आहे आणि मीच त्याची ऑर्डर दिली होती. एवढेच नाही तर सेव्हन्थ सेंचुरी मध्ये लिहिलेल्या स्कंदपुराणमध्ये काशी कांड मध्ये क्लिअरली gyanvapi मंदिराबद्दल लिहिलेले आहे आणि हे पण लिहिले की ती विश्वेश्वराची जागा आहे. पण वाराणसी कोर्टाने फक्त एएसआयच्या रिपोर्टलाच महत्व दिला आणि एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ला ही ऑर्डर पास केली की वाराणसी डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेटिव्हनी मस्जिदच्या आतमध्ये जिथे एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत पूजा केली जात होती त्याच जागेवरती सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत पूजा करण्याची सगळी व्यवस्था करून द्यावी. म्हणजेच कोर्टाने मशिदीच्या आतमध्ये पूजा करायची परवानगी दिलेली आहे. मित्रांनो, मला मुस्लिम पक्षाला एक गोष्ट सांगायची आहे की हिंदू हे मुस्लिम विरोधी नाहीयेत, त्यांचे फक्त त्यांचे मंदिर परत करण्यासाठी एक धडपड आहे जी मुस्लिम विरोधी नसून मुघल विरोधी आहे. आणि आपल्याला मुघलांचे ते मॉन्युमेंट्स जे आपल्याला आठवण करून देतात की किती क्रूरपणे मुघलांनी आपल्यावर अत्याचार केला, ते सगळे आपल्याला आपल्या देशातून बाहेर काढायचे आहेत.
जसं आपण इंग्रजांच्या आठवणी देखील बाहेर काढत आहोत. त्यामुळे या लढाईमध्ये आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि कोणाचाही न ऐकता आपलं जे मन सांगतं ते आपण केलं पाहिजे. सोबतच तुम्हाला बाबरी मस्जिद आणि राम मंदिराचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर खाली मी व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि राम मंदिराचा इतिहासचा व्हिडिओ नक्की बघा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.